असे म्हणतात की कानिफनाथांचा जन्म हा हत्तीच्या कानातून झाला आहे. या मंदिरात नऊ बाय अकरा इंचाच्या चौकोनातूनच प्रवेश करावा लागतो. जय शिवराय मित्रांनो, आपण आज चाललोय कानिफनाथ मंदिराला भेट देण्यासाठी. त्यालाच कानिफनाथ गड असेही म्हणतात. हे पुण्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. येथे येण्यासाठी तुम्हाला दोन मार्ग आहेत. एक मार्ग उंड्री, हांडेवाडी, होळकरवाडी या मार्गे तुम्ही सरळ कानिफनाथ गडावर पोहोचता आणि दुसरा मार्ग आहे खडीमशीन चौकातून तुम्ही येवलेवाडी बोपदेव घाटातून सरळ येऊ शकता. आपल्याला त्या ठिकाणी पोहोचायचे आहे. तुम्ही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर डायरेक्ट गडावर घेऊन येऊ शकता. या ठिकाणी खूप मोठी पार्किंग आहे. श्री क्षेत्र कानिफनाथ गड हे बोपदेव घाट आणि दिवे घाट या दोन्ही घाटांच्या मध्ये हे सुंदर मंदिर आहे. हे पुण्यातील पुरंदर तालुक्यातील बोप बोपगाव डोंगर रांगेवर वसलेले एक भव्य असे मंदिर आहे आणि याच ठिकाणी कानिफनाथांनी तब्बल चोवीस वर्ष तपश्चर्या केली. मित्रांनो, खरंच मनापासून भक्ती असेल तर देव तुमच्यासाठी कुठेही यायला तयार आहे. आणि नवनाथ म्हणजे नऊ नारायण, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. नवनाथांपैकी न कानिफनाथ यांची मूळ समाधी ही अहमदनगरमध्ये मढी या ठिकाणी आहे. आणि या बोपगावातील गवळी नावाचे भक्त मढी या ठिकाणी अनवाणी पायाने चालत जायचे कानिफनाथांचे दर्शन करण्यासाठी. नंतर त्या भक्ताचे वय झालं आणि त्या भक्ताला जाणं शक्य नव्हतं. शेवटचे गेले मढी या ठिकाणी आणि नाथांच्या पायावर नतमस्तक होऊन म्हणाले, नाथा, मी आता परत येऊ शकत नाही. आणि लगेच साक्षात कानिफनाथ प्रकट झाले आणि म्हणाले, मी तुझ्यासोबत येतो तुझ्या गावात. मित्रांनो, हाच तो गड आहे.